आधी चर्चा केली, तिथं चर्चा केली अं, शंकरजीची है ना, महावीराची, हिंदूवादाची. आता हा विरोधी पक्ष नेता आहे, संविधानाचं इम्प्लिमेंट करतो म्हणते, संविधानमध्ये घेऊन फिरतो म्हणते. संविधानामध्ये कुठेही हिंदुस्थान शब्द दाखवून द्या. तुम्ही संविधानाला वाचवता ना, तिथे जाऊन हा विरोधी पक्ष नेता राहुल गांधी प्रत्येक वेळेला म्हणताना काय म्हणते, हिंदुस्थानमध्ये संविधानामध्ये India is a Bharat, Bharat is a India असं पहिल्याच पेजवर कॉन्सेप्ट लिहून आहे आपल्या देशाची. हे असताना आपल्या दलित किंवा एस सी एस टी साठी जर त्यांनी डिसिजन घेतलं नाही तर वक्फ बोर्डाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाचंही त्यांनी त्यामध्ये एक विधेयक आणलेलं आहे. त्यांच्याकडे जी संपत्ती आहे मुस्लिम समाजाकडे ती सुद्धा कशी गव्हर्नमेंटच्या अंडर करता येईल याच्यासाठी वक्फ बोर्डाचं विधेयक आणलेलं आहे. हे जाणीवपूर्वक एस सी एस टी मुस्लिम या लोकांना टार्गेट करून डिव्हाइड करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे सगळे अधिकार राज्य सरकारना दिले, ते राज्य सरकार आपल्या राजकारणाच्या हिशोबानं त्या त्या समाजामध्ये फूट पाडेल. जेव्हा की आता आपल्या एस सी मध्ये एकोणसाठ जाती जर महाराष्ट्रामध्ये घेतल्या, त्यातल्या मोजक्या दोन चार पाच दहा जाती पुढारलेल्या आहेत. बाकीच्या अशा अनेक जाती आहेत की त्यांचं शिक्षण नाही, त्यांच्यामध्ये नोकऱ्या नाही आजही. आणि जेव्हा मग एस सी एस.